manoj jarange Patil मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी पायी मुंबईकडे निघाले आहे. हा मोर्चा पुण्यात पोहोचला. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळावे या प्रमुख मागण्या घेऊन जरांगे पाटील मुंबईला निघाले आहे. आता मराठा समाजाला आणि जरांगे पाटील यांना रस्त्यातच रोखण्याच्या हालचाली सध्या सुरू झाल्या आहे. मनोज जरांगे पाटील आणि लाखो मराठा समाजाला कसे रोखावे यासाठी सरकार अनेक युक्त्या लढवत आहे. मराठा समाजाचा येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत तोटा होऊ नये म्हणून भाजप शांततेच्या भूमिकेत आहे. तसेच यातून देवेंद्र फडणवीस यांना दूर ठेवलं गेलं आहे. मराठा चेहरा म्हणून भाजपने राष्ट्रवादीच्या अजित पवार यांना पुढं केलं आहे, परंतु मराठा समाजाने अजित पवार यांना काही जुमानलं नाही. उलट अजित पवार यांच्यावर जोरदार टीकेची झोड उठवली आहे. वीस वर्ष तुम्ही मराठ्यासाठी काय केलं हा प्रश्न मराठा समाज पवारांना विचारत आहे. आता मनोज जरांगे पाटील यांच्यावर पोलीस कारवाईचे संकेत मिळत आहे. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी दिले आहे. ते म्हणतात, गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे. सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्यावर पोलीस कारवाई करण्याचं मनातही आणू नये, संयम बाळगा. मनोज जरांगे पाटील आणि लाखो मराठा समाज मुंबईत आला तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, म्हणून शेवटचे अस्त्र म्हणून त्यांच्यावर पोलीस कारवाई केली जाऊ शकते, असे संकेत सध्या मिळत आहे.